271 चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण मतदार 3,17,922 आहेत. त्यापैकी गडहिंग्लजचे 1,29,487 आणि चंदगड तालुक्यातले 1,55,437 आणि आजरा तालुक्यातून 32,498 असे मतदार आहेत. एकूण मतदार 3,17,922. एकूण 381 मतदान केंद्रावरती 7 तारखेला मतदान प्रक्रिया पार पाडली जाणार आहे आणि त्यापैकी महिलाद्वारे संचलित असलेलं मतदान केंद्र भडगाव 78 हे असणार आहे. याच्याशिवाय PWD मार्फत चालवलं जाणारं अडकूर 196 हे मतदान केंद्र आणि यूथद्वारे चालवलं जाणारं 100 नंबरचं खंडदाळ हे मतदान केंद्र असणार आहे. आणि यावेळेस आपण मॉडेल मतदान केंद्र म्हणजे एक चांगले मतदान केंद्र ज्या ठिकाणी रांगोळी वगैरे काढली जाईल, काही फुलं काही आरास वगैरे केली जाईल, असे मतदान केंद्र 3 आपल्या मतदारसंघात आहेत. त्यापैकी एक आहे नांगनूर 101 गडहिंग्लजमध्ये, तळशीनहाळ हे मतदान केंद्र एक असणार आहे आणि याच्याशिवाय कोळिंद्रे हे 39 हे आजरा तालुक्यातलं मतदान केंद्र, असे 3 हे मॉडेल मतदान केंद्र असणार आहेत. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं प्रत्येक मतदान केंद्रावरती पिण्यासाठी पाणी म्हणजे कर्मचाऱ्यांनासुद्धा आणि रांगेतील मतदारांनासुद्धा पिण्यासाठी पाणी, सावलीची व्यवस्था आणि शक्यतो रांगाच लावल्या जाणार नाही त्याकरता प्रयत्न आमचे चालू आहेत. बाजूला वेटिंग रूम आम्ही करतोय की त्या ठिकाणी बसण्याची व्यवस्था, बेंच खुर्च्या ठेवून मतदारांनी रांगेत न उभं राहता त्या ठिकाणी बसावं याकरताची सोय करतोय. याशिवाय शौचालय त्या ठिकाणी ऑपरेटिंग पोझिशनमध्ये आहे हे बघतोय. व्हॉलेंटियर्स ठेवतोय प्रत्येक मतदान केंद्राला की जेणेकरून वयस्कर, आजारी आणि PWD मतदार असतील तर त्यांना मदत करण्यासाठी, आणण्यासाठी आणि नेण्यासाठी आपण प्रत्येक मतदान केंद्रावर रॅम्पची सोय तर आहेच, रॅम्प आहे, व्हीलचेअरसुद्धा प्रत्येक मतदान केंद्रावरती ठेवलेला आहे. आपल्याला माहिती आहे की 48 तास आधी प्रचार बंद होतो, म्हणजे आज सायंकाळी 6 वाजता प्रचार बंद होतो. त्यामुळे आपल्या विधानसभा मतदारसंघातील मतदार नाहीत अशा बाहेरच्या जे काही उमेदवार असतील, स्टार प्रचारक असतील, अन्य कोणी प्रचाराकरता आले असतील तर त्यांना 6 पूर्वी निघून जाण्याचं आवाहन आम्ही त्यांना करतोय. आणि 6 नंतर जे आमचे सध्या 46 आमचे सेक्टर ऑफिसर्स आहेत आणि फ्लाईंग स्क्वॉड 7 आहेत, या सगळ्यांना फ्लाईंग स्क्वॉडसारखंच काम करून असे जे काही मॅरेज हॉल आहेत, कॉमन आणखीन काय मंगल कार्यालय वगैरे आहेत, अशा सगळ्या ठिकाणी आम्ही तपासणी करतोय की जेणेकरून असं काही व्हायोलेशन होणार नाही याची आम्ही काळजी घेतोय.
आपल्या 381 मतदान केंद्रापैकी 50% मतदान केंद्रावरती आपण वेब कास्टिंग करतोय, म्हणजे व्हिडिओ कॅमेऱ्याद्वारे CCTV तिथं बसवून आम्ही त्याच्यावरती वास ठेवतोय. याच्याशिवाय जिल्हा कार्यालय वास ठेवणार आहे, CO कार्यालय ठेवणार आहे, याचप्रमाणे भारत निवडणूक आयोगसुद्धा त्यावर वास ठेवणार आहे. याच्याशिवाय जी वाहनं आपण इलेक्शनमध्ये वापरणार आहोत त्या सर्व वाहनांना आपण GPS बसवलेला आहे की जेणेकरून जी वाहनं ज्या वाहनातून EVM machines केंद्रावरती जाणार आहेत ती त्याच रूटनं जातील, वेगळ्या रूटनवर जाणार नाहीत, कुठं बाहेर जाणार नाहीत, याची आम्ही काळजी घेतोय. त्याचं कंट्रोल रूम आम्ही इथून बघतोय, जसं वरिष्ठ कार्यालयसुद्धा बघेल, तर आम्ही ती वाहनावरती सुद्धा आम्ही कंट्रोल ठेवतोय, वास ठेवतोय. आपल्या मतदारसंघामध्ये एकूण 2 क्रिटिकल मतदान केंद्र आहेत, इनाम सावर्डे आणि मळवीवाडी हे चंदगड तालुक्यातले आहेत. त्या ठिकाणी एक मायक्रो ऑब्झर्वर असणार आहे एक्स्ट्रा मतदान केंद्रावरती. याशिवाय त्या ठिकाणी व्हिडिओ कॅमेऱ्याद्वारे प्रत्येक मतदारांचं व्हिडिओ शूटिंगसुद्धा त्या ठिकाणी केलं जाणार आहे. स्वच्छता मोहीम आम्ही कालपासूनच हाती घेतलेली आहे. प्रत्येक मतदान केंद्राच्या बाबतीत मतदान केंद्रातली स्वच्छता आणि बाहेरची स्वच्छता, मतदान केंद्रामध्ये सुद्धा जे काही आवश्यक फर्निचर्स आहे, लाईट, फॅन आहे, ह्या सुविधा तर बघतोय. त्याच्याशिवाय त्या मतदान केंद्राचं परिसरसुद्धा स्वच्छ राहील याकरता कालपासून आम्ही ते स्वच्छता मोहीम राबवत आहोत. 1200पेक्षा जास्त मतदार ज्या मतदान केंद्राला जोडले त्यात ॲडिशनल एक कर्मचारी आम्ही देतोय. प्रत्येक मतदान केंद्राला एक वोटर असिस्टन्स बूथ, मतदार मदत केंद्र ठेवतोय की जेणेकरून मतदारांना आल्यानंतर कुठल्या मतदान केंद्रात त्यांचं नाव नोंदलेलं आहे हे माहीत व्हावं याकरता अल्फाबेटिकल मतदार यादी त्यांच्याकडे ठेवलेली आहे. आम्ही या निमित्तानं आवाहन करतो की सगळ्यांनी मतदानाला बाहेर पडावं, निर्भयपणे, निपक्षपातीपणे, शांतपणे मतदान करावं. आपल्या विधानसभा मतदारसंघाची टक्केवारी तशी कमी आहे, 67% होती गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. यावेळेस आपल्याला 85%च आपण टार्गेट ठेवलेलं आहे. याकरता बाहेर जे मतदार आपले राहतात मुंबई पुण्यामध्ये नोकरीसाठी, चाकरीसाठी, तर त्यांनासुद्धा मतदानाकरता येण्याचं आम्ही आवाहन करतोय. तर सगळ्यांनी मतदान करावं. आपण सर्व पत्रकार बंधूंनी सगळ्यांनी मतदान करावं. याशिवाय सर्व कार्यालय प्रमुखांना सुद्धा आम्ही पत्र दिलेले आहेत की ते सर्व कर्मचारी मतदान करतील. सहकार विभागाला पत्र दिलेले आहेत की त्यांचे नोंदणीकृत संस्था ज्या आहेत त्या संस्थेचे सर्व सदस्य मतदान करतील हे पाहावं. कॉलेजचे मुख्याध्यापक, प्राचार्य यांनासुद्धा पत्र देतोय की आपले सर्व कर्मचारी या मतदान प्रक्रियेमध्ये भाग घेतील हे आपण पाहावं. असं आम्ही 9 मतदारांना आवाहन करतो की सगळ्यांनी मतदान करावं. या निमित्तानं आपल्याद्वारे सुद्धा आम्ही सर्व मतदारांना आवाहन करतो की 7 तारखेला सकाळी 7 पासून सायंकाळी 6 पर्यंत मतदान आहे, तर सर्वांनी मतदान करावं.